Shirur Lok Sabha मतदारसंघात दिलेला उमेदवार निवडूनच आणणार असं भाष्य करत अजित पवारांनी अमोल कोल्हेंना डिवचलं. मात्र महायुतीक उमेदवार मिळेना अशी परिस्थिती पाहायला मिळाली. मात्र शिंदेंच्या शिवसेनेचा शिलेदार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देऊन आता महायुतीचा उमेदवार करत कोल्हेंविरोधात मैदानात उभं केले. आज शिरूरमध्ये शिवाजी आढळराव पाटलांचा प्रवेश होणार आहे. अजित पवार, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील यांच्या उपस्थितीत मंचर या ठिकाणी पक्षप्रवेश आज संध्याकाळी या ठिकाणी होणार आहे. Shirur लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती शिवाजी आढळराव पाटील कोल्हेंच्या विरोधात मैदानात राहणार आहे. या ठिकाणी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदेंची शिवसेना हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आढळराव पाटलांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे. त्यानंतर प्रचाराचा नारळ फुटणार आहे. मात्र दरम्यानच्या काळामध्ये आढळराव पाटलांची उमेदवारी जाहीर होणार का या सभेतून, हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आढळराव पाटलांचा आज राष्ट्रवादीत प्रवेश होत असताना काही प्रमाणात नाराजी पाहायला मिळाली. ही नाराजी दूर करण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न होणार आहे? आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते बाळासाहेब बेंडे पाटील. मला सांगा, अजितदादांनी या परिसरामध्ये येऊन नेत्यांची नाराजी दूर केली, मात्र गावागावातले जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांच्याशी आढळरावांचा काही प्रमाणात संघर्ष राहिलाय. ही नाराजी कशी दूर होईल?
नाही, तसं पाहायला गेलं तर गेल्या वीस वर्षापूर्वी शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यावेळेपासून तर आजच्या ह्या वीस वर्षाच्या काळामध्ये संघर्ष जो आहे तो शिवाजीराव आढळराव पाटलांच्या बरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा राहिलेला आहे. परंतु माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांनी ज्यावेळेस कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन सांगितलं की Shirur लोकसभा मतदारसंघासाठी त्यांच्या डोक्यामध्ये किंवा त्यांचे जे विषय आहे त्यावेळेस शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचं नाव चर्चेमध्ये आलेलं असताना आज उमेदवारी जाहीर कधी होणार, काय होणार हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगता येणार नाही, तो नेत्यांचा विषय आहे. परंतु जी नाराजीच्या बाबतीतला विषय आहे तो नाराजीचा विषय माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे एकत्र फिरून ज्यावेळेस दौरा करतील त्यावेळेस कार्यकर्त्यांना समजून सांगून शेवटी ही लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावर शिवाजीराव आढळराव पाटील लढवत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे इथं उमेदवार आहेत ते भरघोस मताने निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्ते आपापसातले मतभेद दूर करून पराकाष्ठा करून शिवाजीराव आढळराव पाटील यांना भरघोस मताने निवडून आणण्याचं काम करतील असे मला विश्वास आहे.
नक्कीच राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता हा आढळराव पाटलांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करेल. मात्र Shirur लोकसभा मतदारसंघात अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, कारण दिलेला उमेदवार निवडून आणण्याचं भाष्य त्यांनी केलं होतं. त्यामुळं मागच्या दोन हजार एकोणीसची निवडणूक जर पाहिली तर उमेदवार तेच होते, मात्र आता फासे उलटे आहेत, उमेदवार पुन्हा तेच रिंगणात आहे, मात्र प्रतिष्ठा अजित पवारांची पणाला लागली. त्यामुळे पाहावं लागणार पुढच्या काळामध्ये Shirur मतदारसंघाचं मैदान कोण मारणार. Rohidas Gadge, Saam T V news, Manchar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.